म्हणजे प्रत्येक भाषणात पाहिलंय, पहिली सुरुवात ही आर्वी गावची कन्या या शब्दाने सुरू होते. मग मानाचं पान आपण ताईंना का द्यायचं नाही या गावातून द्यायचं? म्हणजे इतकी काम करण्याची त्यांची पद्धत, कुठल्याही अधिकाऱ्याला कुठलं त्याच्या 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 भाषेत सांगतात ताई, साम दाम जे काय असेल ते ते मी जवळून पाहिले. जिल्हा परिषद मध्ये सुद्धा मी स्वतः ताईंबरोबर बरेचदा गेलेली आहे. तिथे ताई जे योग्य ते योग्य. विरोधक सुद्धा ताईंची स्तुती करतोय कामांबद्दल, म्हणजे विरोधक सुद्धा ताईंविषयी चुकीचं बोलू शकत नाही, ही ताकद पुन्हा ते. आताच ज्योतिताईच सांगितलं का ताईंचं ओटी भरण आपण या गावातून करूया. सगळ्यात जास्त सर्वाधिक मत या गावातून ताईंना तुम्ही महिलांनी निर्धार करायचा, आपण सगळे निर्धार करूया का या गावातून ताईंना भरघोस अशा मतांनी आपण सगळे निवडून देऊया. आणि पाचव्यांदा आपल्याला ताईंना जिल्हा परिषदवर पाहायचंय, हे मानाचं पान हे तालुक्याला मिळणार आहे. कारण पाचव्यांदा सलग पाचव्यांदा कुणीतरी जिल्हा परिषद एक महिला म्हणून तालुक्यात ताईंना एक वेगळी जिल्हा परिषद मध्ये ओळख भेटणार आहे. ही ओळख आपण देऊया. आपण उपस्थित झाला, आपले स्वागत. आपल्या आज सत्कार मूर्ती उत्सव मूर्ती आशाताई बुचके आणि आलेले सर्व सहकारी, स्टेजवर बसलेले सर्वच मान्यवर यांचे स्वागत. मी खरं तर वारुळवाडीची उपसरपंच हे नाही तर माझी खरी ही ओळख आहे. मी ही आर्वी गावची सुनबाई आहे, डोंगरे कुटुंबातील, ही माझी खरी ओळख आहे. आतापर्यंत भरपूर धार्मिक यात्रेनिमित्त असेल किंवा कुटुंबाच्याच निमित्ताने मी ह्या गावात उपस्थित राहिले, परंतु आज ताईंच्या कार्यक्रमामुळे मला या गावात उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल ताईंचे धन्यवाद. आणि ताईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेली पाच पाच वर्ष ताईंसोबत काम करते, ताईंना जवळून पाहणे पाहिले आहे. सर्वजण ताईंबरोबर बद्दल भरभरून बोलले. ज्योतिताई पण खूप छान ताईंबद्दल सांगून गेल्या. आता त्या एक मुलगी म्हणून खूप छान बोलल्या, परंतु मी सांगू इच्छिते, मी जवळून पाहिले आहे. मी तर ताईंना नेहमी म्हणते, ताई तुम्ही सुट्टी कधी घेतच नाही, कुठे जातच नाही. ताई म्हणतात मला या तालुक्यातच काम करायला करायला इतकं आवडते, पण कुठे जायची इच्छाच होत नाही. म्हणजे फक्त ताई गणपतीसाठी तीन दिवस मुंबईला जातात, एरवी ताई पूर्णपणे तालुक्यात असतात. मुंबईला गेल्या तरी ताई रात्री पहाटे जाऊन रात्री पुन्हा तालुक्यात असतात. हे कुणासाठी? माझ्या माता भगिनी, माझ्या गावचा विकास, माझ्या तालुक्याचा विकास. आणि आज असंही सांगू इच्छिते की जेव्हा आरक्षण आलं, ताईंनी उमेदवारी सावरगाव गटातून जाहीर केली. मी ताईंना म्हटलं, ताई महिला आरक्षण आपल्याकडे, आमच्याकडे घ्या उमेदवारी तुम्ही. ताई म्हटल्या नाही, आता तुमच्याकडे विकास झाला, मला माझ्या गावचा विकास करायचा आहे, माझा गट सांभाळायचा आहे. आणि आर्वी हे गाव त्यांचं विशेष प्रेम, म्हणजे प्रत्येक भाषणात पाहिलंय, पहिली सुरुवात ही आर्वी गावची कन्या या शब्दाने सुरू होते. मग मानाचं पान आपण ताईंना का द्यायचं नाही या गावातून द्यायचं? आताच ज्योतिताईच सांगितलं का ताईंचं ओटी भरण आपण या गावातून करूया. सगळ्यात जास्त सर्वाधिक मत या गावातून ताईंना तुम्ही महिलांनी निर्धार करायचा, आपण सगळे निर्धार करूया का या गावातून ताईंना भरघोस अशा मतांनी आपण सगळे निवडून देऊया. आणि पाचव्यांदा आपल्याला ताईंना जिल्हा परिषदवर पाहायचंय. हे मानाचं पान हे तालुक्याला मिळणार आहे, कारण पाचव्यांदा सलग पाचव्यांदा कुणीतरी जिल्हा परिषद एक महिला म्हणून तालुक्यात ताईंना एक वेगळी जिल्हा परिषद मध्ये ओळख भेटणार आहे. ही ओळख आपण देऊया. आता मागाशी सरपंचांशी बोलताना साडेसात कोटीचा सरपंच असतानाच त्यांच्या कार्यकाळात प्रशांत भाऊ त्यांच्या कार्यकाळात साडेसात कोटीचा निधी ताईंनी दिला आणि त्याआधी तर ताई देतच आल्या ते. म्हणजे इतकी काम करण्याची त्यांची पद्धत कुठल्याही अधिकाऱ्याला अं, कुठल्याही अधिकाऱ्याला कुठलं त्याच्या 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 भाषेत सांगतात ताई. साम दाम जे काय असेल ते ते मी जवळून पाहिले. जिल्हा परिषद मध्ये सुद्धा मी स्वतः ताईंबरोबर बरेचदा गेलेली आहे. तिथे ताई जे योग्य ते योग्य. म्हणजे एक असा विषय असा होता की ताईंनी अक्षरशः सीओ समोर महिलेचा महिलेचा चुकीचा अहवाल आला होता, तर ताईंनी सीओ समोर ते पान पूर्ण अहवाल फाडून फ्लशिंग केलेला आहे. ही ताकद कुणातच नाही, ही ताकद फक्त फक्त आपल्या ताईंमध्ये आहे. आणि विरोधक सुद्धा विरोधक सुद्धा ताईंची स्तुती करतोय कामांबद्दल. म्हणजे विरोधक सुद्धा ताईंविषयी चुकीचं बोलू शकत नाही. ही ताकद कुणात आहे? ताईंमध्येच आहे. आज आपल्या या गावची कन्या, संघर्ष कन्या म्हणा किंवा रणरागिणी म्हणा, आज आपल्या गावच्या या कन्येला रणरागिणी अशा ताईंना आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा बघायचे आहे. आणि सगळ्यांनी मतदार रूपी आशीर्वाद म्हणा, शुभेच्छा म्हणा देऊन ताईंना कमळ या चिन्हावर आणि संजू भाऊ वराडी यांनी पण गावचं नेतृत्व सरपंच म्हणून अगदी उत्तमरित्या केलं. ते आता पंचायत समितीमध्ये सुद्धा आपलं नेतृत्व छान करतील. गावचा विकास ताईंच्या माध्यमातून खूप छान अशा रीतीने पुढे नेतील. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आता सर्वांनाच ताईंना ऐकायची सन घाई झालेली आहे. त्याबद्दल मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.